आणि आता बातमी छत्रपती Sambhajinagar मधून. तरुणीला शिवीगाळ आणि मारहाण करणाऱ्या रोड रोमिओला चांगलाच चोप देण्यात आलाय. टीव्ही सेंटर भागातली ही घटना आहे. खासगी अभ्यासिकेत जाणाऱ्या तरुणीची छेड त्यानं काढली, तर युवा सेनेने या घटनेची माहिती घेतली आणि त्या रोड रोमिओला चांगला चोप दिला.
मारू नका. तू काय केलं रे? तुला नशीब चांगलं, तुला मारू लागलं ते फक्त.
आणि आता बातमी छत्रपती Sambhajinagar मधून. तरुणीला शिवीगाळ आणि मारहाण करणाऱ्या रोड रोमिओला चांगलाच चोप देण्यात आलाय. टीव्ही सेंटर भागातली ही घटना आहे. खासगी अभ्यासिकेत जाणाऱ्या तरुणीची छेड त्यानं काढली, तर युवा सेनेने या घटनेची माहिती घेतली आणि त्या रोड रोमिओला चांगला चोप दिला.
मारू नका. तू काय केलं रे? तुला नशीब चांगलं, तुला मारू लागलं ते फक्त.